नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? ठीक ना? तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आम्ही जो हे व्लॉग बनवतो तो असा आमच्या घराबद्दल, म्हणजे आमच्या घराचं काम कितक्या झालं, कितपत असा, बाकी काय काम असता, सो सगळं जाणून घेऊया एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी माझ्या यूट्यूब चॅनलवर. जर कोण नवीन असेल चॅनलला तर त्यांनी सब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आमच्या घराचा उबला बसलेला आहे आणि त्या उबला जो होता तो सागवानी बसवलेला होता. तर आज आम्ही पूर्णपणे आतमधला घराचा कितक्या काम झाला, बाहेरचा वगैरे सगळा बघूया आणि घराचा किती काम राहुला तासुद्धा बघूया. बराच बरीचशी कामं राहुली आहेत, बरीचशी कामं झालेलीसुद्धा असतात, ती तुमका पुढे समातीतसुद्धा. आणि आजच आम्ही आमचे कामगार इलेत, म्हणजे साईडनं आमका असं कट्टो मारून घेवचो असं चिऱ्याचो, ते बुनाली खानाचं काम करतं. सो तडे पण आपण एक फेरफटको मारूया. तर चला, तर मी असंच आमच्या घराच्या जिन्यावर बसले. आमचा जो जिनो असा तो आम्ही लेफ्ट साईडनं काढलेला असतो बाहेरनं, तो आता तुमका व्हिडिओ समजायचो नाही, मी व्यवस्थित तुमका दाखवते. पहिल्यांदा घर बघून घेऊया, त्याच्यानंतर आपण बुनाल खान तडे जाऊया. ओ काम करतात त्यांच्यासाठी मी पाणी घेऊन जात आहे. तर ह्यो असा आमचो हॉल. तीन कप्पे कसे दिसत कबड बसवलेले असत. वर या फॅनाक काहीतरी नक्षीकाम केलेलं हा. ती समोर दिसता ती आमची देवरूम हा. हे साईडीक खिडकी ठेवलेली हा. सर बसवचा असा फ्रेम आणि कडाप्पे टाकून कट्टो बसवचा गणपतीसाठी. ह्यो एवढा आमचा हॉल इलेला असा. हॉलात ही सर एक खिडकी आणि त्या समोर दिसता त्या आमच्या परींची साईड असा, तो त्यांचा दरवाजा असा आणि ह्यो त्यांचा बेडरूम असा. काम चालू असल्यामुळे सगळं हडेतडे ठेवलेला असा. आणि तसंच हडेसून हडे गेलं असता ह्यो त्यांचं किचन. किचनचं पण काम चालू, ओटो वगैरे बसवचा.
आणि ह्याडे दरवाजा, तो दरवाजा बाहेर पडता. वळे आहेत आमच्या, ही आमची वळे आहे. त्यासाठी आमचं किचन, बेडरूम. बेडरूम कसले फरशे घातलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. ते खाली फरशे घातले, कडे सावली असल्यामुळे काय दिसणार नाही. आणि ह्या साईडीक आमचं किचन आहे. किचनचं आमच्या काम चालू आहे. आज टाईल बसवची असा वरची, सो त्याचं काम चालू आहे. ती कबट मागे तीन, वरती सज्जे घातलेले आहेत आणि बाहेर. तर मंडळी आतमधला बघलोच आम्ही, आता टेरेसवर जाऊया. तर ह्या साईडसून जिना असं मगाशी मी सांगितलं आहे. जिन्याचा वरचाचा सगळा होता आता प्लास्टर वगैरे करून झालेला असा, आता फक्त रंग काढूचो बाकी असा. आणि हडे मस्तपैकी जिन्याक आमच्या हडेसून आंब्याची ह्या झाडाची मस्त सावली गावता. सो ह्या साईडीक जरा थंड वाटता. बघा टेरेसवरसून कितक्या मस्त सगळा काय दिसता. घर कसं आमचा थोडासा उंच उंचावर इल्लेलं असा, त्याच्यामुळे हैसरसून मस्त वा आवाटातलं सगळं व्ह्यू व्ह्यू भारी दिसतं असं. गावाकडे कशी एकदम चिकटान चिकटान कौलारू घर जास्त करून. हडे नवीन घराचं काम चालू आहे त्यांचा. आणि ह्या झाडाक आंबे लागले आहेत. माझ्या मते आवटातल्या एका एकमेव झाडाकच खूप आंबे लागले असतले.
काढूची लागता माती कित्या वही जाऊ लागता. तुका असा हे आता कोरा सिमेंट खाल्लेले त्यांका खोरा लागाता ना फरशेक जाल्यार कोरा कसो येतो.
खाली काम चालू असा. बुनाल बांधायचे असा आमका सायडीतून, कारण की आमच्या घराच्या बाजूक छोटंसं म्हणजे आज सगळ्यांच्या पावळ्याच्या बिवळ्याच्या पावसाळ्यात पाणी घाता, त्याच्यामध्ये असं बारको ओहोळ कसं तयार झालेला होता आणि आम्ही सायडीतून कट्टो बांधून घेतलो होता, तिसलाच काम चालू असा. तर बघू शकताय काम करतात.
गजाल नाव ते ढोरांची गजाली सांग.
घरात खडे खडे जाय आणि दीस माळल्या उपरांत हितून वतासून जाय तरी घरा पासून तिथून वाड्याकडे हजर.
झोपार तुका कधी निजाक नाही.
साधू एक दोन नाली नाही, पाच नाली तरी त्याला गावा घालायची. एक दोन नाली भले तर नाही.
निसता आता ना निसता एकच राखू नको. बाबल झाली आम्हाला दोन दोन तास तरी निघतो.
तर बाळग्याचा बघू, बाळग्याचा बाळग्यान शिकायची,
बागो आपलो हा सोड पण तस.
बागून इतकाच नाही.
संध्याकाळच्या टायमिंगला मस्त सर वारं येतला. आता गरमीचो टायम आहे, त्याच्यामुळे निमरा दिसर मराक कोण येऊचा नाही. तर आता मी जात आहे खाली, बघूया कितके असं काय काय काम तडे करतात, काय काय म्हणजे काय करतात तर फक्त बघून येऊया. चला त्यांका पाणी देतोय, तू काय काय लागत खोरा पिकाव पावी लागतं ना, सो बारीक सारीक कामं पटपट करून देऊ पाहिजे त्यांका, नाहीतर मग मी खाली पिली ओरडतली. हां, जेवण पण करूचा असा. चला तर आपण आता थोड्या वेळानंतरच भेटूया. परी आमचे कपडे धुता. काय काय झालं? दे दे म्हटे धुवू का नाही तुका? नानगे नानगे धू धुतला सुद्धा. शी खूप गरम जाता. गो बायू आमच्या सोला सुकत घातलेले आहे, म्हणजे आंबे आंब्याचा सॉल करतात, तुम्ही बघू शकताय. ताका मी दोन आंबे दिलेले आहे, त्याची केदी सोला झाली ती बघा. ही कोणा कोणाक पुरावतली सांग, कोणी आहे शिकायला तुका?
सृष्टी दिदी
त्याचं आता काय करतलं, सुकली मग ती खातलो.
तुका इल्यारच ठाऊक.
बघ कितकीशीच झाली आत.
सृष्टी दिदीची ती बघ.
तुमका कोणाक हई असती तशी आमसोला तर परी आमच्या कमेंट करा, म्हणजे मी परीपर्यंत निरोप पोचवते. होय की नाही परी?
हम्म.
चल ठेव ती घरात.
ठेवून उतरा.
कसा उतारतलं काय बाय गडग्यारसून उतारता.